नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो शेकडेवारीवरील काही उदाहरणे. मागील वर्षी किंवा येत्या एक दोन वर्षामध्ये शेकडेवारीवरील जे काही प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहे मित्रांनो, त्याचा आपण सराव संच या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जसा की प्रश्न क्रमांक एक तुम्हाला गडचिरोली पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. प्रश्न काय म्हणतो बघा, एका व्यक्तीस एका कंपनीत, ठीक आहे, एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला एका कंपनीत पंधरा हजार रुपये पगार आहे. ठीक आहे, एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला एका कंपनीमध्ये पंधरा हजार रुपये पगार आहे, परंतु तीन हजार रुपये कंपनी बचत म्हणून कपात करते. ठीक आहे, एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला पंधरा हजार रुपये पगार आहे आणि पंधरा हजारापैकी तीन हजार रुपये त्याचे काय करतात, बचत करतात, म्हणजे त्याच्या हाती फक्त बारा हजार रुपये देतात. ठीक आहे, पंधरा हजारातून तीन हजार गेले म्हणजे बारा हजार रुपये त्या व्यक्तीला त्याच्या हाती देतात. तर कपात पगाराच्या किती टक्के आहे असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे, ज्याचे चार ऑप्शन आहे, वीस टक्के, तीस टक्के, पंचवीस टक्के आणि पस्तीस टक्के. योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा, अतिशय सोपा आहे. काय आहे, तुम्हाला दिलं आहे की व्यक्तीचा पगार पंधरा हजार आहे, पंधरा हजारापैकी तीन हजार जर त्याची कपात होत असेल तर शेकडा कपात किती, म्हणजे गुणिले शंभर. दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल आणि पंधरा दोने तीस, दोनवर एक शून्य म्हणजे वीस टक्के, पर्याय क्रमांक एक. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. तुम्हाला पंधरा हजारावर तीन हजाराची कपात म्हणजे पंधरा हजारापैकी तीन हजार शेकडा कपात किती, म्हणजे पंधरा हजारावर तीन हजार रुपये, पंधरा हजारावर तीन हजार रुपये तर शेकडा कपात किती म्हणजे गुणिले शंभर. ठीक आहे, दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, पंधरा दोन तीस, दोनवर एक शून्य म्हणजे वीस टक्के, पर्याय क्रमांक एक. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला गडचिरोली पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे मित्रांनो, ज्याचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक. आणि हा प्रश्न अतिशय कमी वेळात म्हणजे पंधरा ते वीस सेकंदात याला सॉल्व्ह करता येतो. ठीक आहे, तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दुसरा छत्रपती संभाजीनगर दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो, एका गावची लोकसंख्या चार हजार आहे. ठीक आहे, एका गावची लोकसंख्या आहे चार हजार, एका गावची लोकसंख्या चार हजार आहे व ती दरवर्षी दहा टक्क्यांनी वाढते. ठीक आहे, म्हणजे समजा ती या सालची लोकसंख्या जर चार हजार असेल तर ती दरवर्षी काय वाढ होते, दहा टक्क्याने वाढ होते. ठीक आहे, तर दोन वर्षांनी त्या गावची लोकसंख्या किती असेल? हा प्रश्न तुम्हाला छत्रपती संभाजीनगर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे, ज्याचे चार ऑप्शन आहे, चार पर्याय आहे. योग्य तो पर्याय पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा, गावची लोकसंख्या आहे चार हजार रुपये, चार हजार सॉरी गावची लोकसंख्या आहे चार हजार लोक त्या गावामध्ये आहे. त्या गावची लोकसंख्या दरवर्षी दहा टक्क्याने वाढ होते. ठीक आहे, दहा टक्क्याने वाढ होते. आता दहा टक्क्याने वाढ होणे म्हणजेच काय, शंभरावर दहा टक्के वाढले म्हणजेच तुम्हाला शंभरा अधिक दहा म्हणजे किती, एकशे दहा, एकशे दहा टक्के. ठीक आहे, ही झाली प पहिल्या वर्षीची संख्या. आता दुसऱ्या वर्षीसुद्धा दहा टक्के वाढली म्हणजे एकशे दहा भागिले शंभर. ठीक आहे, म्हणजे ही आहे संख्या गावची, ही आहे पहिल्या वर्षीची संख्या, ही आहे दुसऱ्या वर्षीची संख्या. ठीक आहे, तुम्हाला दोन वर्षानंतरची संख्या किती असं सांगितलं आहे. ठीक आहे, दोन वर्षानंतरची संख्या किती होईल असं विचारलं असल्यामुळे तुम्हाला दहा टक्के वाढ होत आहे. जेव्हा दहा टक्के वाढ होते तेव्हा तुम्हाला एकशे दहा टक्के घ्यावं लागेल. एकशे दहा टक्के म्हणजेच एकशे दहा भागिले शंभर. आणि समजा हे जर घट म्हटलं असतं दहा टक्के घट, तर शंभरातून दहा गेले किती, नव्वद टक्के, म्हणजे नव्वद भागिले शंभर घ्यावं लागले असते. ठीक आहे, तर चार हजार लोकसंख्या आहे, चार हजारावर दहा टक्के पहिल्या वर्षी, दुसऱ्या टक्के दुसऱ्या वर्षी दहा टक्के वाढले म्हणजे चार हजारावर दहा टक्के, परत दहा टक्के वाढले आहे. दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करा, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल. ठीक आहे, अकरा गुणिला अकरा म्हणजे एकशे एकवीस. ठीक आहे, अकरा गुणिला अकरा म्हणजे अकराचा वर्ग एकशे एकवीस, आणि एकशे एकवीस गुणिला चार, एकशे एकवीस गुणिले चार, चार एक चार, चार दोन आठ, चार एक चार, म्हणजे चार आठ चार वर बघा किती शून्य उरला, फक्त एक शून्य उरला आहे, म्हणजे चार हजार आठशे चाळीस, पर्याय क्रमांक तीन. अतिशय फास्ट तऱ्हेने किंवा अतिशय कमी वेळात मित्रांनो याचं उत्तर निघत आहे. काय करायचं आहे तुम्हाला बघा, परत एकदा मी इथे रिवाईज करतो. तुम्हाला सांगितलं आहे की एक गाव आहे, एका गावची लक्ष लोकसंख्या चार हजार चार हजार आहे. ठीक आहे, एका गावची लोकसंख्या आहे एका गावची लोकसंख्या आहे चार हजार, चार हजारावर दहा टक्के वाढ म्हणजे एकशे दहा भागिले शंभर, परत दुसऱ्या वर्षी वाढ दहा टक्क्यांनी म्हणजे एकशे दहा भागिले शंभर. ठीक आहे, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, हे दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करा. ठीक आहे, वरचा आणि खालचा शून्य कॅन्सल होत राहील. मग बघा अकरा गुणिला अकरा म्हणजे अकराचा वर्ग एकशे एकवीस आणि एकशे एकवीस गुणिले चार, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार एक चार, चारशे चौऱ्याऐंशीवर एक शून्य बाकी आहे म्हणजे चार हजार आठशे चाळीस, पर्याय क्रमांक तीन. अतिशय फास्ट तऱ्हेने आणि कमी वेळात मित्रांनो याचं उत्तर निघत आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. अशाच प्रकारे तिसरा प्रश्न बघा. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा अमरावती चालक अमरावती ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसचा आहे. तुम्हाला प्रश्नामध्ये सांगितलं आहे की एक संख्या वीस टक्क्याने वाढविल्यास एकशे ऐंशी होते. ठीक आहे, एक संख्या आहे ती संख्या वीस टक्क्याने वाढविल्यास किती होते, एकशे ऐंशी होते, तर ती संख्या कोणती? बघा अतिशय सोपी आहे. वीस टक्के वाढ म्हणजे शंभर वर वीस वाढ, शंभर वर वीस वाढले म्हणजेच शंभर वर वीस वाढले म्हणजेच काय, एकशे वीस टक्के झाले. ठीक आहे, मग एकशे वीस टक्के म्हणजेच काय रे मित्रा, एकशे वीस भागिले शंभर. ठीक आहे, एकशे वीस टक्के म्हणजे किती, एकशे ऐंशी होते. ठीक आहे, एका संख्येचे एकशे वीस टक्के वाढले म्हणजे एकशे ऐंशी होते, तर एकशे ऐंशी एकशे वीस टक्के म्हणजे एकशे वीस भागिले शंभर बरोबर ऐंशी. ठीक आहे, बरोबर किती, एकशे ऐंशी. आणि एकशे ऐंशी गुणिले, आता एकशे वीस भागिले शंभर आहे, याला जर आपण इकडे लिहितो तर आपल्याला त्याचं उलटं करावं लागेल, शंभर भागिले एकशे वीस. हा शून्य यासोबत कॅन्सल करा. पंधराने जर एकशे ऐंशीला भाग दिल्यास, बाराने जर एकशे ऐंशीला भाग दिल्यास पंधरा, आणि पंधरा गुणिले दहा म्हणजे दीडशे, पर्याय क्रमांक चार. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा काय म्हटलं आहे तुम्हाला की एक संख्या वीस टक्क्याने वाढविली, एक संख्या वीस टक्क्याने वाढविल्यास एकशे ऐंशी होते. बघा एक संख्या एकशे वीस टक्क्याने वाढविली म्हणजे किती होते, एकशे ऐंशी होते. ठीक आहे, एक संख्या वीस टक्क्याने वाढविणे म्हणजे शंभरमध्ये वीस ॲड करा, शंभरमध्ये वीस मिळवा म्हणजे एकशे वीस टक्के होतात. ठीक आहे, मग एकशे वीस टक्के म्हणजेच काय, एकशे वीस भागिले शंभर, त्याला आपण इकडे लिहिल्यास शंभर भागिला एकशे वीस लिहावं लागेल आणि गुणिला एकशे ऐंशी, म्हणजेच हा शून्य यासोबत कॅन्सल करा, बारानी एकशे ऐंशीला भाग दिल्यास पंधरा आणि पंधरा गुणिले दहा म्हणजे दीडशे, पर्याय क्रमांक चार. अमरावती ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला हा अत्यंत महत्त्वाचा आणि सोपा देखील प्रश्न आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. चौथा प्रश्न बघा. चौथा प्रश्न आहे मित्रांनो, गडचिरोली पोलीस दोन हजार तेवीसमध्ये प्रश्न असा आहे की एका संख्येमधून किंवा एका संख्येच्या पन्नास टक्केमधून एका संख्येच्या पन्नास टक्केमधून शंभर वजा केले तर शंभर उरतात, तर ती संख्या कोणती? बघा, एका संख्येच्या जेव्हा एका संख्येच्या म्हणतात तेव्हा तुम्हाला एक्स गृहीत धरायचं असते. एका संख्येच्या च्या म्हटल्यानंतर गुणाकार, एका संख्येच्या पन्नास टक्क्यामधून पन्नास टक्के म्हणजेच पन्नास भागिले शंभर. ठीक आहे, एका संख्येच्या पन्नास टक्केमधून शंभर वजा शंभर वजा केल्यास किती उरतात? शंभर उरतात. ठीक आहे, एका संख्येच्या पन्नास टक्केमधून शंभर वजा केल्यास शंभर उरतात, तर ती संख्या म्हणजे एक्सच्या ठिकाणी किती हे तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे, मग बघा अतिशय सोपं आहे. काय करायचं आहे, एक्स बरोबर वजा शंभर तिकडे लिहिल्यास अधिक शंभर होईल, शंभर अधिक शंभर दोनशे गुणेला पन्नास भागिले शंभर इकडे लिहिल्यास शंभर भागिले पन्नास लिहावं लागेल. पन्नास एक पन्नास, पन्नास चोक दोनशे. ठीक आहे, आणि चार गुणिले शंभर म्हणजे चारशे. एक्सची किंमत येथे चारशे येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारचा हा आपला होता प्रश्न क्रमांक चौथा. तुम्हाला हा गडचिरोली पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला होता. पाचवा प्रश्न बघूया. पाचवा प्रश्न बघा, नाशिक ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे. मागील वर्षी साखर पस्तीस रुपये किलो होती. ठीक आहे, मागील वर्षी म्हणजे मागच्या वर्षी साखर पस्तीस रुपये किलो होती, या वर्षी बेचाळीस रुपये किलो झाली.
ठीक आहे, मागील वर्षी पस्तीस रुपये किलो होती, या वर्षी बेचाळीस रुपये किलो झाली, तर साखरेचा भावात शेकडा किती वाढ झाली? ठीक आहे, बघा प-, मागील वर्षी पस्तीस रुपये होती, या वर्षी बेचाळीस झाली, म्हणजे सात रुपयानं वाढ झाली. मग सात रुपये कशावर वाढ झाली? पस्तीस रुपयावर सात रुपयाची वाढ, तर शंभरवर किती? सात गुणिला शंभर म्हणजे सातशे भागिले पस्तीस, पस्तीस दोने सत्तर आणि दोनवर एक शून्य म्हणजे वीस टक्क्याने वाढ झाली. पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे, नाशिक ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पाचवा. सहावा प्रश्न बघूया. सहावा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे छत्रपती संभाजीनगर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये आणि प्रश्न असा आहे मित्रांनो की पाच रुपयाचे दहा टक्के, ठीक आहे, पाच रुपयाचे दहा टक्के अधिक दहा रुपयाचे पाच टक्के, दहा रुपयाचे पाच टक्के म्हणजे किती? चे हा शब्द जेव्हा येतो तेव्हा तुम्हाला गुणाकार करायचा असतो. पाच चेच्या जागी गुणाकार, दहा टक्के म्हणजे दहा भागिले शंभर अधिक दहा रुपयाचे म्हटल्यानंतर गुणाकार पाच टक्के म्हणजेच पाच भागिले शंभर. ठीक आहे, पाच गुणिले दहा म्हणजे पाचशे भागिले शंभर अधिक पाच गुणिले दहा म्हणजे पन्नास येतात, सॉरी, ठीक आहे, पन्नास भागिले शंभर आणि ते दहा दाईन पाची पन्नास भागिले शंभर. ठीक आहे, पन्नास अधिक पन्नास म्हणजे शंभर भागिले शंभर म्हणजे किती? एक रुपया. पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारे मित्रांनो हा होता आपला छत्रपती संभाजीनगर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न. आणि अशाच प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये शेकडेवारी म्हणजेच पर्सेंटेजवरील काही उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.